नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत उद्या म्हणजे 2 जुलै आहे. म्हणजे भाजपने यासाठीची यादी जाहीर केली आहे आज. या यादीमध्ये pankja munde आहेत. भाजपने 5 जणांची यादी जाहीर केली आहे. त्या 5 जणांमध्ये एक नाम आहे योगेश टिळेकर, अमित गोरखे, परिणय फुके आणि pankja munde आणि सदाभाऊ खोत अशी 5 जणांची यादी आज भाजपने जाहीर केली आहे. त्यात सर्वाधिक उत्सुकता एक हीच होती की बस pankja mundeंना तिकीट मिळतंय का, pankja mundeंचा राजकीय दुष्काळ संपतो का, पंकजाचं राजकीय ग्रहण सुटतंय का? ते ग्रहण सुटलंय. 5 वर्षानंतर pankja विधान परिषदेत दिसणार आहेत. म्हणजे 5 वर्षापूर्वी परळीमध्ये धनंजय मुंडे म्हणजे त्यांच्या भावानेच त्यांना हरवलं होतं. त्यावेळी ते दोन्ही वेगवेगळ्या पक्षात होते. पंकजा भाजपमध्ये होत्या, धनंजय मुंडेंनी हरवलं होतं. सध्या भाऊ बहीण एकत्र आहेत. नंतर आता गेल्या महिन्यात लोकसभेची निवडणूक झाली, त्यासाठी भाजपने त्यांना तिकीट दिलं होतं. त्यात pankja munde Lok Sabha निवडणुकीत पराभूत झाल्या. त्यामुळे आता pankja mundeंचं राजकीय पुनर्वसन हे बीजेपीसाठी फार आवश्यक झालं होतं. म्हणजे pankja mundeंना गरज नाही, परंतु गरज असेल नसेल, परंतु भाजपला ती अत्यावश्यक गरज झाली होती, कारण समोर विधानसभा निवडणूक आहे आणि मराठा आणि कुणबी फॅक्टर जोरात आहे. pankja munde हा ओबीसी चेहरा आहे भाजपचा. या निमित्ताने भाजपने पंकजा ताईंना तिकीट देऊन ओबीसीना म्हणजे खुश करण्याचा एक जोरदार प्रयत्न केला आहे. pankja munde 5 वर्षानंतर मैदानात दिसणार आहेत.
म्हणजे चर्चा हीच होती, म्हणजे गेली 5 वर्ष हीच चर्चा होती की पंकजा मुंडेंना कुठली निवडणूक आली की पंकजाचं नाव यायचं, पण ते म्हणजे सत्तेचं पद गेली 5 वर्षे पंकजा मुंडेंना हुलकावणी देत आलंय. यावेळी प्रथमच चांगली बातमी आहे, पंकजा मुंडे यांना तिकीट भाजपने जाहीर केलं आहे. भाजपने 5 जणांची यादी जाहीर केली, त्यात पंकजा मुंडेचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या या कन्या आहेत. भाजपने उशिरा का होईना पण न्याय केला आहे. म्हणजे आता पहा तुम्ही, ही विधान परिषदेची निवडणूक आहे आणि हे गुप्त मतदान आहे. म्हणजे आता भाजपच्या कोट्यात म्हणजे 5 जागा आहेत, भाजपने 5 माणसं दिली आपली. शिंदे गटाकडे 2 जागा निवडून येऊ शकतात शिंदे गटाच्या, त्यांची नावं जाहीर व्हायची आहेत. अजितदादाचे 2 माणसं निवडून येऊ शकतात, ती सुद्धा यादी जाहीर व्हायची आहे. म्हणजे शिंदेची आणि दादांची यादी यायची आहे, भाजपने यादी दिली आहे. आता या निवडणुकीत गंमत अशी आहे की मतदान गुप्त आहे, म्हणजे कोणत्याही पक्षाचा माणूस कोणालाही मतदान करू शकतो. त्यामुळे या निवडणुकीची जी चुरस आहे ती त्यासाठी आहे. जर महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार दिला, महाविकास आघाडीचे 2 माणसं निवडून येऊ शकतात. 72 मतांचा कोटा आहे, मतांचा कोटा 72 आहे. महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून येऊ शकतात, पण महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार दिला तर मात्र या निवडणुकीत मोठी चुरस होईल. म्हणजे मग महाविकास आघाडीला युतीचे 6 आमदार फोडावे लागतील, कमीत कमी युतीचे 6 आमदार महाविकास आघाडीला फोडावे लागतील आणि ते 6 आमदार म्हणजे अजितदादाचेच असतील. अजितदादाचे आमदार शरद पवारांकडे येत आहेत अशी जोरदार चर्चा आता 15 दिवसापासून आहे. तर आता महाविकास आघाडी म्हणजेच शरद पवार या निवडणुकीसाठी लागणारे, तिसऱ्या जागेसाठी लागणारे 6 उमेदवार, 6 मत आमदार फोडतात का?
हे पाहावं लागेल. म्हणजे शरद पवार म्हणजे शरद पवारांनी मनात आणलं, ठरवलंच आहे आता की पुतण्याला संपवायचं, तर शरद पवार ही संधी सोडणार नाहीत. म्हणजे हीच संधी आयती चालून आली आहे. म्हणजे पुढे फोडाफोड होईल ती होईल, पण आता बोहनी या निवडणुकीने होत आहे का याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. हीच ती निवडणूक आहे विधान परिषदेची, द्विवार्षिक निवडणूक म्हणतात याला. 2 वर्षापूर्वी हीच निवडणूक होती विधान परिषदेची. त्यात जी प्रचंड तोडफोड झाली भाजपने केली, म्हणजे आपले चाणक्याने केली, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार गडगडलं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आले. ती हीच निवडणूक होती. त्यावेळी जी तोडफोड झाली तीच तोडफोड आता होईल अशी जोरदार चर्चा आहे. पण सारा खेळ आहे की महाविकास आघाडी तिसरा उमेदवार देण्याची हिंमत करेल का? कारण म्हणजे मतदान गुप्त आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. कॉमेंट करा.